चला, तूप करतंय आपलं मस्त असं गावरान तूप टाकलं. आणले रविवारी, उद्या रविवार 8 दिवस होते. बनवायला काय मुहूर्तच नाही. तूप गरम झालं, आणलं का आपण 1 किलो गाजर. गाजर किसून घेतलं 1 किलो स्वच्छ धुवून. आणि आता हे किस टाकायचं आम्हाला. मला तर लय आवडतो गाजरचा हलवा. तुपात चांगलं हलवून भाजून घ्यायचं, असं कलर बदलतो लगेच. आणि थोडं भाजून घ्यायचं, मग दूध ओतायचं, चांगलं हलवायचं आणि मग साखर टाकायची, झाला हलवा. कोण विलायची, काजू, बदाम पण टाकायला सांगितलं कोणी कोणी, पण सध्या अवेलेबल नाही घरात, त्याच्यामुळं हाय असाच. आम्ही अगोदर पण बनवला होता, पण तो काय लक्षात नाही, लय दिवस झाले त्याला. चला, झाकून छान असं वाफ लावून चांगलं हलवून घेतलं. ह्याच्यात दूध टाकायचं आता. साई पण आहे, साई पण टाकायची. नुसतं दुधात शिजवायचा मस्तपैकी. मस्त असं तुपाचा वास येते. चला तर अजून थोडं दूध टाकलं मस्तपैकी. आता हे थोडंसं उकळी फुटलं की मग थोडं दूध त्याच्यातलं कमी झालं की साखर टाकून छान असं हलवून घेऊ मस्तपैकी. आणि झाला आपला गाजरचा हलवा तयार. एका ताई साहेबांनी केली कमेंट, ताई असा बनवा म्हणून. सेम तसाच आहे, फक्त ह्याच्यात विलायची ती नाही, दुसरं बाकी सगळे. तर बघा कसा वाटतोय, मला तर बघूनच लगेचच खाऊ वाटतंय. आता हा कधी आटायचा आणि मग खायचा.
चला तर एवढी साखर घेतली आपण, एवढी साखर त्याच्यात टाकायची आणि हलवून छान असा मोकळा होईपर्यंत ठेवायचं मस्तपैकी. साखर टाकल्या अजून म्हणजे पातळ होईल ते साखरेचं पाणी, ते पण म्हणजे आटून जाईल छान असं. छान असं हलवलं. चला नको घेऊ बाळा, आजी खाती गोळ्या.
घालून गेली ना.
आजीला जायचे दवाखान्यात. होय, कुठं जातात दवाखान्यात?
हा, आता जाते बुके डॉक्टर.
हाडांवरला स्पेशल डॉक्टर आहे.
ना
चालाय म्हणजे उठाय बसा येत नाही, गाडी चढाय उतराय येत नाही. आता चार चाकीतच जावं लागेल. होय,
त्याच्यातनं तरी उतरा येईल का पुन्हा?
ती तर अजूनच उचया. आता हित नाही मग ही मी आपा आम्ही तिघं बसून उतरू. आता तिथं गेला कसं उतरणार, हिथनं चढवलं तरी.
जा पकड
जा आपा तो तिकडे गेला आपा, गाडीकडे गेले ते.
जा.
चला तर त्यांना जायचं. उरका की मग डॉक्टर परत न जाते, 11 वाजत आल्या.
जायचं.
हळूहळू दमाने साडी घातली. डोकं काय म्हणलं इचरायला येत नाही. मी म्हणले इचारते तर म्हणल्या राहू दे आता कवा इचरायचं, उशीर होतोय. तर असू द्या. जेवण तर काय कोरभरच भाकर खाल्ली का हो? भाकर नाही खाल्ली.
खाऊच वाटत नाही.
खाऊ कसं हातपाय दुखते ते म्हणल्या हलायलाच येत नाही, कुठं कसंच हला येत नाही. असं कसं काय, मी पहिल्यांदाच असा आजार बघतीये म्हणजे सांधेवातीचा, की ज्या एक माणसाला हलता पण येत नाही म्हणून. शुभ्रा आजी कुठं चालली बाळा? दवाखान्यात.
ती गेली पाण्यात पशी पोरगी.
पाणी नको, पाणी नको. आजीला पाण्याचा ग्लास उचला येत नाही.
पप्पा पशी तो पप्पा कोण आणजा तो जा जा.
पप्पा पशी जा आतमध्ये, पप्पा हलवा करते, जा जा. चला तर हलवा म्हणजे थोडं थोडं हलवायला लागतं ना, त्याच्यामुळे आता त्यांना म्हणलं तुम्ही तिथं बसा, मी आजीचा एक व्हिडिओ काढून येते मस्त असा. तर असू द्या, बाय सगळ्यांना.
आपण गाडीत नेऊ.
आणि बघू आपण कसा होतोय हलवा.
अंडा घालू नका.
चला नाही आहो पप्पा
अगं कोंबडी अंडा घालून आली.
झाला. तर आता मस्त असा गाजरचा हलवा तयार.
देवाच्या ताटात ह्याच्यात.
बघते बघते एवढा हलवा झाला. आता ही खायचा छानपैकी भाजी, हलवा आणि भाकरी. हा कसा दिसतोय, कसा वाटतोय. तुम्ही सगळेजण पण या मस्त असा हलवा खायला. आणि बाय सगळ्यांना.